दैव देते आणि कर्म नेते असं म्हणतात, ते काही खोटं नाही. काही लोकांना समाज अगदी डोक्यावरती घेऊन आपल्या हातावरती ठेवतं आणि खूप असं मोठं करतं, नाव मोठं होतं. मग तो समाज अशा लोकांना कधी खांद्यावरनं खाली उतरवेल आणि हातावरनं कधी खाली टाकून देईल याचा भरोसा सुद्धा राहत नाही. आता हे जर नावं ओढलं तर महाराष्ट्रामध्ये manoj jarange patil यांचं नाव हे अग्रगण्य होतं, ते फ्रंटला होतं. त्यांच्या माध्यमातून अनेक असे विक्रम या महाराष्ट्रामध्ये झाले, सभेचे असतील, मोर्चाचे असतील, काही असतील. पण यांच्या पाठीमागं जे भोळे बाबडे मराठे आहेत, जे मराठे गरीब आहेत, त्या लोकांच्या भावनेशी खेळ झालाय का, किंवा त्या लोकांच्या भावनेशी खेळलं गेलंय का? एक आपला अजेंडा राबवण्यासाठी एका किंवा आपल्या वैयक्तिक कुठल्या स्वार्थासाठी या लोकांचा वापर करण्यात आलाय का, हा आता माझ्या मनाला पडलेला एक मोठा प्रश्न आहे. कारण पण असंच आहे, आपल्याला हे या व्हिडिओमधून दिसणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ जातीच्या चष्म्यातून न बघता एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक नागरिक म्हणून नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, महाराष्ट्रामध्ये काही वर्षापासून, काही दिवसापासून आपला महाराष्ट्र जातीय राजकारणामध्ये होरपळून निघत आहे. त्यामध्ये अनेक जातीचे नेते हे छत्र्यासारखे उगवत आहेत. आता हे उगवतात खरे, पण हे उगवल्यामुळं जे काही नुकसान समाजाचं होतं ते सुद्धा मित्रांनो अतिशय धोकादायक आहे आणि धक्कादायक आहे. वर्षानुवर्षे हा समाज एकमेकासोबत बाहू बंदरकीने राहणारा आज एकमेकांच्या मुळावरती सुळावरती उठलाय. याचं कारण कुठंतरी हे स्वयंघोषित जातीय नेते आहेत. त्यामध्ये जरांगे, हाके असे अनेक नाव आहेत. यामध्ये एकेकाळी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, देशमुख साहेब, अण्णासाहेब पाटील साहेब असे काही नेते होऊन गेले. त्यांनी राजकारण केलं, त्यांनी आंदोलन केले, पण याच्या माध्यमातून कधी समाजाला तडा जाऊ दिला नाही. पण आता तो तडा चाललाय, याच्या पाठीमागे कुठेतरी काकाच्या राजकारणाचा वास येतोय असा भास या ठिकाणी होतोय. जे राजकारण शिवा sharad पवारांनी केलेलं आहे, ज्या वर्षापासून राष्ट्रवादी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आली तेव्हापासून जे का राजकारणाची अधोगती झाली, ते जातीय समीकरण वाटले गेले, ते जातीय समीकरण याचा अंतिम टप्पा किंवा अंतिम उच्च बिंदू हा या वर्षी चोवीस पंचवीसला होता का? कारण जे आतापर्यंत शक्य झालं नाही ते ह्या मधल्या काळामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हे समीकरण राज्यामध्ये आता सुद्धा अतिशय भीतीदायक आणि धक्कादायक हे चालूच आहे. आपण या विषयावरती वारंवार बोलतो.
कुठल्याही जातीचा असण्यापेक्षा कुणाच्या धर्माचा आहे म्हणून एक आतून कळकळ होते ह्या धर्माविषयी आणि ह्या राज्याविषयी. काही लोक आर एस एसच्या विरोधामध्ये मोर्चे काढतात, काही लोक वक्फ बोर्डला समर्थन देतात. अहो, समर्थन कुठलं द्यायला पाहिजे, कुणाचं काढलं पाहिजे हे सुद्धा कळलं पाहिजे. मग आता manoj jarange patil साहेब आहेत. आता manoj jarange पाटलाचा जे काही मुद्दा होता तो आरक्षणाचा होता, ओबीसीतून आरक्षण पाहिजे होतं. ह्या यांचे सगळे मुद्दे, सगळे पॉइंट्स आहेत ते सगळे देवेंद्र फडणवीसांनी मंजूर केले, मान्यता दिली, जी आर काढला गेला आणि सगळे प्रॉब्लेम्स त्यांनी सॉल्व्ह केले. मग आता सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत, मग यांच्या पोटात दुखायचं कारण काय? मग आता sharad pawar आंनी परत लगेच चालू केलंय की मराठ्यांना एक अलग तुम्ही आरक्षण द्या, ओबीसीला धक्का लावू नका आणि ओबीसीचं आरक्षण टिकलंच पाहिजे. हे आता जे काही मंडल आयोग ज्यांनी काढला होता आणि जे मंडल आता यात्रा काढत आहे तर त्यांच्या विरोधामध्ये कधीही जरांगे पाटील बोलत नाहीत किंवा काँग्रेसच्या वडेट्टीवारांतर यांची लायकी काढली होती, यांच्यावरतीही काही बोलत नाहीत. नेमकं देवेंद्र फडणवीसावरतीच अजून पण का बोललं जातं हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि जे मला वाटायचं की हे जे काय आंदोलन आहे, पाटील आहेत यांचा काही राजकारणाशी संबंध नाही, पण काही असे गोष्टी येतात ते गोष्टी बघून शंभर टक्के शुअर होते की या माणसाचा ह्या राजकारणाशी खूप असा संबंध आहे. सध्या प्रत्येक क्षेत्रातून प्रत्येक पक्षाकडनं फक्त टार्गेटवरती एकच नेता आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, आणि जरांगे पाटलांच्या पण टार्गेटवर परत ते आलेले आहेत. आरक्षण देऊन सुद्धा आणि नवीन जी आर काढून सुद्धा त्यांच्या टार्गेटवरती नेहमी देवेंद्र फडणवीसच असतात, भले ते उपमुख्यमंत्री असो ते मुख्यमंत्री असो, टार्गेटवर फक्त एकच नाव, देवेंद्र फडणवीस. आता फडणवीस साहेब, तुम्हाला वाटत असेल ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे म्हणून तुम्ही ओबीसीची ओबीसी समाज खुश होईल आणि मराठ्यांना जी आर दिला म्हणून मराठा समाज खुश होईल, अशा प्रकारे मराठा आणि ओबीसी दोघांचीही मते मिळवण्याचा हा जो डाव आहे तो मी यशस्वी होऊ देणार नाही. आता भाजपनं देवाभाऊन सांगितले की बाबा जे काही ह्यांच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसी मधून मराठ्यांना भेटतंय ते, त्यामुळं कोणाच्या ह्याला धक्का लागणार नाही. म्हणजे ओबीसीचं आरक्षण तसंच आहे आणि मराठ्यांनाही आरक्षण मिळत आहे. दोघाही समाजाचे सुद्धा प्रश्न सॉल्व्ह झालेत. मग या ठिकाणी आता दोघांचे प्रश्न सॉल्व्ह झाले असतील, मराठ्यांची मागणी पूर्ण झाली असेल, त्यामध्ये ओबीसी ही शांत असेल, मग अशा वेळेस हे दोन्ही समाजाला खुश करून तुम्ही ह्या दोघांचीही मतं घेऊ शकत नाही, तुम्हाला ह्या दोघांचीही मतं घेऊ देणार नाही, असा प्रश्न यांच्या मनामध्ये येतो का आणि आला का?
आता मराठ्यांना आरक्षण मिळालंय, आतापर्यंतची मागणी होती ती मागणी या सरकारनं पूर्ण केली आहे. आपण जे आंदोलन केले, आपण जो समाज वेठी धरला होता एक मागणीवरून, त्या सगळ्या मागण्या याच मुख्यमंत्र्यांना पूर्ण केल्या. मग जो काही हा तिढा आहे, हा तिढा याच मुख्यमंत्र्याने सोडवला. मग या मुख्यमंत्र्यांना एवढे मोठे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, तुमचा आरक्षणाचा मुद्दा संपवला, हे सगळे जटिल प्रश्न मार्गी लावले, तरीही त्या मुख्यमंत्र्याला विरोध का? कारण आता हे म्हणतात की मराठा आणि ओबीसी दोघांची मतं तुम्हाला मिळणार नाहीत, म्हणजे आता यांचा प्रयत्न हाच असेल की परत ओबीसींना आणि मराठ्यांना सरकारच्या विरोधामध्ये उभं करायचं आणि परत तसाच खेळ खंडोबा चालवायचा. एक सच्चा मराठा म्हणून, एक महाराष्ट्र नागरिक म्हणून तर ते विचार कराय, मराठ्यांना आरक्षण दिलं तरीही देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये का उभं केलं जात आहे मराठ्यांनाही आणि ओबीसींना? म्हणजे या ठिकाणी तुम्हाला राजकारणाचा वास येत नाही का? म्हणजे जे भावना, जे राजकारण sharad pawar आंचं आहे त्यांचा वास याच्यामध्ये येत नाही का? हा माझा तुम्हाला विचारायला प्रामाणिक प्रश्न आहे. अहो नेमकं सामाजिक आंदोलन हे सामाजिकच असलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्यांनी आरक्षण दोघांनाही समाजाला धक्का दिलं, मग यामध्ये दुखायचं कारण काय? ओबीसी खुश आहे, मराठाही खुश आहे, मग दुखायचं कारण काय? दुखायचं कारण हेच आहे, कारण याचं क्रेडिट हे कितीही नाही म्हणलं तर देवेंद्र फडणवीसांनाच मिळतंय आणि ते क्रेडिटच काकांना नको आहे असं यातून स्पष्ट दिसतंय. एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून विचार करा गोष्टीचा की एका व्यक्तीनं हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तरीही त्यांच्या विरोधामध्ये असे बयान येऊच कसे शकतात? अहो ज्यांना वाट लावली समाजाची पूर्ण, त्याच्यावरती एक शब्द बोलत नाही तुम्ही. काँग्रेसनं I am I काढली सगळ्यांनी, त्यावरती एक शब्द बोलत नाही. पण ज्यांना आरक्षण दिलं त्यांच्याच विरोधामध्ये अजून परत रान पेटवायचं कारण काय? याचं उत्तर मिळू शकेल का? आणि जे चाललंय तो डाव मी यशस्वी होऊ देणार नाही. म्हणजे मराठा आणि ओबीसी एक होत आहेत हा डाव वाटतोय. अहो किती चांगली गोष्ट आहे जर मराठा ओबीसी एक होत असतील, हे जे काही भांडण आहे हे भांडण कायमचं मिटत असेल आणि हा समाज एक होऊन नांदत असेल तर किती मोठी गोष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या आरोग्यासाठी किती चांगली गोष्ट आहे. हे इतिहास घडेल की पूर्ण महाराष्ट्र जाती जातीमधून न वाटता आज एक होऊन हिंदू म्हणून आज एकोप्यानं राहतोय, ही गोष्ट यांना होऊ द्यायचं नाही.
मग आता जरांगे पाटलाच्या या विचाराविषयी कोण कोण सहमत आहे किंवा कोणाकोणाला वाटतंय की बाबा हे विचार म्हणजे समाजाला घातक आहेत, तुमचं मत खाली नक्कीच नोंदवा आणि पूर्ण ह्या प्रकरणावरती तुमचं वैयक्तिक मत काय आहे नोंदवून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीला जातीय चष्म्यातून न बघता कधीतरी सामाजिक सलोख्यातून बघायला शिका. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. उद्या भेटूया परत या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.